Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्ले ग्रुप ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी. ढोकळे जक्कापुरे परिवाराने मानाच्या तिसऱ्या नंदीध्वज सराव काठीची मोठ्या भक्तिभावाने बांधली महापूजा. सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर महाराज यांच्या यात्रेला ऐतिहासिक परंपरा आहे. यात नंदीध्वजांना मानाचं स्थान आहे. यात्रेतील मानाच्या तिसऱ्या नंदीध्वज सराव काठीची हुंडेकरी कंपनी महापूजा मंगळवारी सायंकाळी मोठ्या भक्तिमय वातावरणात श्री सिद्धेश्वर भक्त शिवा ढोकळे व सुभाष जक्कापुरे परिवाराने बांधली. दोन्ही परिवाराच्या घोंगडे वस्ती बसवनगर येथील निवासस्थानी महापूजा पार पडली. पारंपरिक रीतिरिवाजानुसार पूजा संपन्न झाली. या प्रसंगी आकर्षक रांगोळी साकारली होती. फुलमाळ हार घालून सराव काठीची विधिवत पूजा करून ढोकळे जक्कापूर परिवाराने आपली धार्मिक परंपरा जोपासली. त्यानंतर श्री सिद्धरामेश्वर भक्तांना महाप्रसादी वाटप करण्यात आला. नव्या पिढीला श्री सिद्धरामेश्वर महाराज यांच्या कार्याची ओळख व्हावी, नंदीध्वज सेवेकरांना प्रेरणा मिळावी या उद्देशातून नंदीध्वज सराव काठीची पूजा करण्यात आली, अशी माहिती सुभाष जक्कापूर यांनी दिली.
जत्रेत जाण्यापूर्वी तिथं व्यवस्थित सगळं म्हणजे त्या काट्याचे नियोजन व्हावं या दृष्टिकोनातून प्रॅक्टिस करतात आणि आमच्या या भागातले जास्तीत जास्त युवक सं लोक त्या प्रॅक्टिस करण्यामध्ये आहेत आणि यांची एक मोठी श्रद्धा आहे. हे मागील पंचवीस तीस वर्षापासून इथले सगळे पोरं काठी पकडण्यामध्ये म्हणजे तरबेज आहेत. काही काही लोकांनी तर ते विसावं म्हणून एक हे असतं, एका पॉईंटला घ्यायचं आणि ते दुसऱ्या ठिकाणी उतरवायचं, तिथपर्यंत म्हणजे काठी पेलायचं काम केलेलं आहे. आणि हे करत असताना त्यांची एक श्रद्धा असते. त्या श्रद्धेच्या माध्यमातून प्रत्येक काठी पकडणारे जे सेवेकरी आहेत ते आपल्या घरी काठीला आणून त्याची पूजा करतात आणि ही पूजा करत असताना श्रद्धेनं त्या पूजेबरोबर काही लोकांच्या सानिध्यात येऊन एका ठिकाणी एकत्र आल्यानंतर प्रसाद म्हणून काही लोकांना म्हणजे खिरीचं जेवण वगैरे देतात. ही परंपरा मागील पंचवीस ते तीस वर्षापासून या भागामध्ये चालू आहे आणि ही जी परंपरा आहे ती पुढं नेण्याचं काम ही आता नवीन युवक जे सेवेकरी आहेत ते करत आहेत आणि हे असंच म्हणजे एक हे चालू आहे ते पुढं चालत राहावं असं सिद्धेश्वर चरणी प्रार्थना करतो.
या प्रसंगी श्री सिद्धरामेश्वर भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.